नमस्कार, तर समोर दाखवल्याप्रमाणे अम्ब्रेला स्लीव्ज कशी तयार करायची या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर KS designer या चॅनलवरती मी किरण तुमचे खूप मनापासून स्वागत करते. तर मग ही सुंदर अशी बाही कशी तयार करायची या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप सविस्तरपणे मी सांगणार आहे. तर चला मग बघूया. सर्वात अगोदर मी इथे हा पेपर घेतलेला आहे आणि याला अगोदर अशा प्रकारे 4 वेळा फोल्ड, 4 पदरी फोल्ड केले. त्याच्यानंतर आता आपला जितका मुंडा असतो ब्लाऊजचा, आता इथे 6 इंच माझा मुंडा आहे तर त्याचं मी हाफ केलं तर 3 इंच होईल आणि त्यामध्ये 1 इंच मी एक्स्ट्रा शिलाई मार्जिन घेतले. अशा प्रकारे 4 इंच घेऊन असं आपल्याला ह्या बंद कोपऱ्यापासून 4 इंचवरती अशा प्रकारे पॉईंट द्यायचे आहे आणि राऊंडमध्ये इथे आकार द्यायचा आहे. तर तुमचा जर मुंडा 7 असेल तर तुम्ही त्याचा हाफ करा म्हणजे 3.5 होईल. त्यामध्ये शिलाई मार्जिन 1 ते 1.5 इंच एक्स्ट्रा घेऊन अशा प्रकारे राऊंड घ्या. त्यानंतर आता इथे माझी बाही जी आहे ती 4 इंच आहे, त्यामध्ये मी 1 इंच प्लस करणार आहे, म्हणजे या समोर राऊंडपासून समोर 5 इंचवरती अशा प्रकारे पॉईंट देणार आहे. म्हणजे 1 इंच आपलं शिलाई मार्जिन ठेवायचं आहे. अर्धा इंच पिकोमध्ये जातं आणि अर्धा इंच बाही जोडण्यामध्ये जातं. 4 इंच बाही आहे तर 5 इंच अशा प्रकारे टिकमार्क करत आहे मी आणि याला राऊंडमध्ये अशा प्रकारे आकार देऊन घ्यायचा आहे. आणि आता हा राऊंडमध्ये दिलेला शेप आपल्याला दोन्ही साईड करून कट करून घ्यायचा आहे. आता इथे बघा काय करायचंय आपल्याला, खालच्या साईडने वरची साईड जी आहे ती बंद बाजू आहे, या साईडने आपल्याला 1 इंच घ्यायचे खालून आणि अशा प्रकारे मुंडाचा शेप देऊन घ्यायचा आहे आणि हे असं कट करायचंय. वरच्या साईडने कमी घेऊन थोडंसं, खालच्या साईडने थोडी बंद बाजू आहे एक साईड तर ती कट केली मी. त्यानंतर वरच्या साईडने सुद्धा 1 इंच घेतलं आणि वरती थोडंसं कमी कमी करत अशा प्रकारे शेप द्यायचा आहे आणि हे सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचं आहे. म्हणजे खालून जशी आपली बाही कमी असते सेम तसंच आपल्याला खालून कमी करायचं आहे आणि वरच्या साईडने आहे तसं ठेवायचं आहे, म्हणजे एकदम छानमध्ये घेर आपला या बाहीचा येतो. त्यानंतर या 2 लेअर मी वेगवेगळ्या केल्या आणि ही जी लेअर आहे ही आपल्याला आता दुसऱ्या लेअरपेक्षा 1.25 इंच मी इथे कमी करून घेत आहे. दोन्ही लेअरमध्ये 1.25 इंच अंतर मी इथे ठेवत आहे आणि अशा प्रकारे 1.25 इंच घेऊन हे मी कट करत आहे. हे मार्किंग केलं राऊंडमध्ये व्यवस्थित आणि हे आता कट करायचं आहे. तर 2 लेअर आपल्या अशा प्रकारे इथे रेडी होतात. जर तुम्हाला 3 लेअरमध्ये करायचं आहे तर सेम अशा प्रकारे दुसरी लेअरसुद्धा तुम्ही कट करू शकता. आता या 2 लेअर आपल्याला ब्लाऊज पीसवरती ठेवायच्या आहे. डबल केलेला आहे ब्लाऊज पीस आणि आपल्याला हे आता याच्यावरती पेपर व्यवस्थित पिन वगैरे लावून सेट करायचं आहे, जेणेकरून कट करताना इकडे तिकडे होणार नाही, कपडा आपला व्यवस्थित कट करता येईल. तर अशा प्रकारे ठेवून हे आपल्याला आता कट करायचं आहे. कट करत असताना आपल्याला कपड्यावरती हात ठेवून व्यवस्थित थोडा थोडा करून कट करायचा आहे.
आता ही आपली मोठी लेअर कट करून झाली. इथे सेंटरला मी कट देत आहे, नंतर आपल्याला सेंटर लक्षात येऊन जाईल लगेच बाही जोडते वेळेस. त्यानंतर ही दुसरी लेअर ठेवली, पिन लावून याला व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. डायरेक्टली कट करायचं नाही आहे, पिन लावून सेट करा, नंतरच कट करून घ्यायचं आहे, कारण की पेपर खूप सरकतो इकडे तिकडे कट करताना, त्यामुळे अशा प्रकारे व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे, नाहीतर आपल्या लेअर ज्या आहेत त्या व्यवस्थित येणार नाही ब्लाऊज शिवल्यानंतर. आणि इथे आता ही दुसरी सुद्धा लेअर कट केली आहे, सेंटरला इथे सुद्धा कट दिला आहे. त्याच्यानंतर आता दोन्ही आपल्या लेअर कट झालेल्या आहे. आता इथे एकावरती एक या दोन लेअर मी अशा प्रकारे ठेवून घेते आणि आता याला आपल्याला शिलाई व पिको करून घ्यायचा आहे. आता या बघू शकता दोन्ही लेअर आपल्या किती व्यवस्थित रेडी झाल्यात. आणि आता हे बघू शकता या साईडने मी शिलाई टाकली आहे आणि समोरच्या साईडने पिको केला आहे. आता ही बाही मी रेडी करून घेतलेली आहे, जी आपली नॉर्मल स्लीव्ज असते ती बाही रेडी केल्यानंतर हे सेंटर, बाहीचं सेंटर आणि हे आपल्या अम्ब्रेला स्लीव्हचं सेंटर अशा प्रकारे सोबत घ्यायचे आणि आपल्याला ही वरची लेअर या खालच्या बाहीला अगोदर जोडून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आता इकडची सुद्धा आपल्याला लेअर जोडून घ्यायची आहे. दोन्ही साईड जोडल्याच्या नंतर आपल्याला आता इथे ब्लाऊजला बाही जोडायची आहे. ब्लाऊज मी इथे पूर्ण रेडी करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला ब्लाऊज मी एकदा चेक करत आहे, कमी जास्त असेल तर व्यवस्थित चेक करून घेतला. त्याच्यानंतर बाहीसुद्धा चेक करायची आहे, समोरचा आकार आणि मागचा आकार इथे व्यवस्थित आलेला आहे. त्यानंतर बघून घ्यायचे आणि सेंटरपासून आपल्याला अशा प्रकारे बाही जॉईन करायची आहे. सेम आपण नॉर्मल ब्लाऊजला जशा प्रकारे स्लीव्ज कट करतो, समोरचा खड्डा वगैरे कट करतो, सेम तशी स्लीव्ज आपल्याला या ब्लाऊजसाठी कट करायची आहे. काहीही बदल त्यामध्ये करायचा नाहीये, फक्त अम्ब्रेलाचं जे आपण वरच्या लेअर कट केलेल्या आहे त्या याच्यावरती जॉईंट करायच्या आहेत आणि सेम प्रकारे आपल्याला बाही इथे ब्लाऊजला जॉईंट करायची आहे. आता इथे बघू शकता बाही आपली व्यवस्थित जोडून घेतली. त्यानंतर फिटिंगची सुद्धा मी तुम्हाला एक शिलाई टाकून दाखवते, म्हणजे तुम्हाला लगेच लक्षात येऊन जाईल. तर अशा प्रकारे आता फिटिंगची शिलाई टाकायची आहे. बाही पूर्ण जोडल्यानंतर आतल्या ज्या लेअर आहेत त्या व्यवस्थित आपल्याला बाहेर काढून घ्यायच्या आहेत, कारण एखादी आतमध्ये शिलाईमध्ये वगैरे जाऊ शकते, त्यामुळे व्यवस्थित बाहेर करून घ्यायचे. बाही सेपमध्ये व्यवस्थित करायची आहे आणि त्यानंतर इथे फिटिंगची शिलाई आपल्याला टाकायची आहे. तर इथे व्यवस्थित करून तुम्ही बघू शकता शिलाई मी इथे घेतलेली आहे आणि आता ही बाही आपली छानपैकी जोडून झालेली आहे. तर एकदम सुंदर असा लुक या ब्लाऊजला येतो आणि खूप छान वाटते. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.